नमस्कार, मी दिनेश खराडे, अध्यक्ष, माहिती अधिकार सेल, राष्ट्रवादी congress पार्टी, pune शहर. हे pune महानगरपालिकेतल्या भ्रष्टाचार किंवा इतर बाबांसाठी का बोललं जातं किंवा मी का बोलतो? आपल्या नागरिकांच्या दैनंदिन आयुष्यात pune महानगरपालिकेचा प्रचंड मोठा सहभाग असतो. म्हणजे रोजच्या सकाळच्या आंघोळीपासून प्रवासाला जाणे, हवा, वारा, ऊन, पाऊस सगळ्याच बाबतीत ही महानगरपालिकेची भूमिका प्रचंड महत्त्वाची असते. म्हणून याबाबत आपण कायम बोलतो. आजचा जो विषय आहे तो विषय असा आहे, त्याची लिंक अशी आहे, टाटा, आमची महानगरपालिका, pune महानगरपालिकेचे ते विद्युत विभागाचे मुख्य अभियंता श्रीनिवास कंदूल आणि pune महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्हा पुणेकरांना बसणारा आहे 3 कोटी 20 लाख रुपयाचा भुर्दंड. ते कसं सांगतो, टाटा जी ही कंपनी आहे ही एक ब्रँड आहे. ब्रँड कशाचा? विश्वासार्हतेचा ब्रँड आहे. टाटा म्हटलं की विश्वास आला आणि सेवा आली, या दोन गोष्टी आल्या. टाटाच्या बाबतीत कुठल्याही म्हणजे जगात कुठेही जावा एक विश्वासार्हता असते. टाटा प्रोजेक्टने एक pune महानगरपालिकेत एक प्रकल्प आणला होता. त्या प्रकल्पाच्या अंतर्गत pune महानगरपालिकेला 1 रुपयाचा सुद्धा खर्च नव्हता आणि त्या पद्धतीने एक प्रोजेक्ट असा होता की pune महानगरपालिकेत जे स्ट्रीट लाईट आहेत त्या स्ट्रीट लाईट टाटाने बसवायचे स्वतःच्या खर्चाने, त्याचा मेंटेनन्स करायचा आणि त्याच्यातून जी वीज बचत होणार आहे, कारण पूर्वीचे जे लाईट्स होत्या ते LEDs होत्या किंवा दिवे होते त्याच्यात जे विजेचं कन्झम्पशन होतं ते जास्त व्हायचं. मग त्या जे वीज कन्झम्पशन होणार आहे त्याच्यात जो बचत होणार आहे त्यातला काही टक्के हिस्सा हा टाटाला द्यायचा होता. त्यामुळे महानगरपालिकेला ह्याचा कुठल्याही पद्धतीचा भुर्दंड बसणार होता. त्यासाठी टाटाने 100 कोटीची गुंतवणूक केली होती. पुणेकर नागरिकांना 1 रुपयाचा तोशीच लागणार नव्हता आणि हे काम चांगल्या पद्धतीने चालू होतं. पण टेंडरमधून मलिदा खायची जी सवय आमच्या कंदूल साहेबांना लागली होती त्यामुळे टाटा काय आता इतर ठेकेदारांसारखी ती टक्केवारी यांना देणार नाही. मग त्याच्यातून हे बिनसलं. मग आणि नेहमीची पद्धत कशी असते, कोणी इमानदार ठेकेदार जो काम करत असेल ना त्याचा का मुद्दाम त्रास द्यायचा, त्याची बिलं अडवायची आणि मग तो बिलं अडवल्यानंतर तो काय म्हणतो, जाऊ दे बाबा हे पैसे द्या ह्या इंजिनियरला आणि विषय संपून टाका. ठराविक लोकांनी सांगतो बरं का, pune महानगरपालिकेत मोठ्या प्रमाणात इमानदार इंजिनियर आहेत, त्याच्यामुळे तर ही सिस्टीम चालू आहे, ही संस्था टिकली आहे. पण मग त्या ह्या केसमध्ये काय झालं, टाटाची जी आहे ते हकनाक ती बिलं ह्या कंदूल साहेबांनी अडवली आणि ते रक्कम जी होती ती 1 कोटी 60 लाख रुपयाची बिलं काय तर साधारणतः अडवली. आता टाटा आहेत, त्यांना काय रेग्युलर गल्लीतला ठेकेदार वाटला, टाटा गेले का कोर्टात आणि कोर्टात ह्याबाबत लवादाकडे सुनावणी झाली आणि सदर ह्या कंदूल साहेबांच्या हेकेखोर स्वभावामुळं, भ्रष्ट कारभारामुळं Pune महानगरपालिकेला 3 कोटी 20 लाख रुपयाचा दंडासहित ती रक्कम Pune महानगरपालिकेला द्यावी लागते. त्यातील 1 कोटी 60 लाख रुपये Pune महानगरपालिकेने दिले सुद्धा. आता उर्वरित रक्कमसाठी टाटा Pune महानगरपालिकेला पाठपुरावा करते, पण Pune महानगरपालिका देत नाही. हे बघा, टाटा आहे, कोर्ट आहे, विश्वासार्हता आहे, नियम आहेत, त्यामुळे ही रक्कम आज ना उद्या भरायला लागणार आहे. कदाचित इतर पद्धतीने जसं तहसीलदारांची खुर्ची जप्त केली जाते कोर्टाच्या पद्धतीने, तसं हा आमच्या Pune महानगरपालिकेचा मानबिंदू जो असतो, आयुक्त साहेबांची खुर्ची, ही ह्या कंदूल साहेबांच्या भ्रष्ट कारभारामुळे उद्या जर का कोर्टाने जप्त करायला लागली तर हा समस्त 60 लाख पुणेकरांचा अपमान आहे. हा अपमान कशासाठी? आणि सगळ्यात महत्त्वाचं, 1 कोटी 60 लाख रुपये भरायला लागणार, आधी 1 कोटी 60 लाख रुपये भरलेत, म्हणजे 3 कोटी 20 लाख रुपये हा जो भुर्दंड बसणार आहे हा या कंदूल साहेबांच्या भ्रष्ट हेकेखोर कारभारामुळे होणार आहे. तो आम्ही पुणेकरांनी का भरायचा? या संदर्भात मी आज आयुक्त साहेबांना पत्रसुद्धा दिले आणि त्यात त्यांना विनंती केली की हा जो दंड होणार आहे हा कंदूल साहेब असतील किंवा त्यांचे जे बगलबच्चे असतील ह्यांच्या पगारातून, त्यांच्या मालमत्तेतून त्याची रिकव्हरी झाली पाहिजे. आमच्या पुणेकरांच्या खिशाला याचा चाट लागता कामा नये. नाहीतर आम्ही सुद्धा टाटाप्रमाणे महानगरपालिकेच्या ह्या निर्णयाच्या बाबतीत किंवा कंदूल साहेबांकडून हे पैसे वसूल करायच्या बाबतीत न्यायालयात जाऊ. माझी पुन्हा एकदा ह्या आज आयुक्त साहेबांना विनंती राहिली, मी त्या दृष्टीने पत्र दिले. जे काय 3 कोटी 20 लाख असतील, जी काय रक्कम असेल ती रक्कम ही महाशय कंदूल साहेबांच्याच पगारातून, त्यांच्या प्रॉपर्टीतून वसूल करावी. का इथंच कमवले आणि इथंच त्यांच्या चुकीने किंवा त्यांच्या एकेकरपणामुळे किंवा त्यांच्या भ्रष्ट कारभारामुळे त्यांनाच भुर्दंड लागू दे ना, आम्हाला काय भुर्दंड लागला पाहिजे? म्हणून माझी पुन्हा एकदा आज प्रशासनाला विनंती होती, हे 3 कोटी 20 लाख रुपये असतील किंवा इतर रक्कम असेल ती कंदूल साहेबांच्या ह्याच्यात वसूल करावी आणि टाटासारख्या विश्वासार्हता असणाऱ्या, देशप्रेम असणाऱ्या संस्थेला किंवा कंपनीला पुन्हा इथं चांगल्या पद्धतीने काम करण्याची संधी द्यावी, त्यांना कुठल्याही पद्धतीचा अडथळा आणू नये. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्यात आपल्या महानगरपालिकेचं कुठलंही नुकसान होणार नव्हतं, तरीसुद्धा हाकनाक इतर ठेकेदारांना जे काय पैसे देत नाहीत त्या पद्धतीनेच टाटाला वागणूक देण्याचा कंदूल साहेबांनी प्रयत्न केला, त्यातून हे सगळं उद्भवलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, हा जो प्रोजेक्ट होता ह्या प्रोजेक्टसारखा दुसरा प्रोजेक्ट नाशिक आणि गुडगावला झाला. म्हणजे भारतात आपल्या Pune महानगरपालिकेनं हा पायंडा पाडला होता, ही चांगली सिस्टीम पाडली होती, पण ह्या कंदूल साहेबांमुळं आता टाटाच उद्या आपल्याला ब्लॅकलिस्ट करेल आपल्या Pune महानगरपालिकेला. त्यांना काय भारतातली कुठलीही संस्था त्यांना घ्यायला तयार आहे, पण हाकनाक या कंदूल साहेबांमुळं कोर्टात म्हणा किंवा टाटासारख्या ब्रँडला आपल्या महानगरपालिकेची बदनामी झाली, असं माझं व्यक्तिगत मत आहे. ह्याचीसुद्धा चौकशी व्हायला पाहिजे आणि कंदूल साहेबांना सक्तीच्या रजेवर पाठवून याबाबतची सविस्तर चौकशी झाली पाहिजे. आणि खरं त्यांची डिग्री पण बोगस, ते पण बोगस, कारभारसुद्धा बोगस, प्रचंड भ्रष्टाचार, या सारासार गोष्टीचा उच्चस्तरीय चौकशी करून कंदूल साहेबांना सुरुवातीला सक्तीच्या रजेवर पाठवा आणि नंतर लवकरात लवकर बडतर्फ करा, अशी माझी विनंती प्रशासनाला असेल. TV10च्या माध्यमातून आज पुन्हा एकदा मी ह्या पद्धतीचा जो काही कारभार चालला याचा वाचा फोडण्याचा प्रयत्न केला. TV10 अशाच पद्धतीने काम करत राहावं, त्यांना चांगले यश मिळावं ह्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.